माझं लग्न माझ्यापेक्षा आठ वर्षांनी मोठ्या असलेल्या विधवा वहिनीसोबत झालं होतं. मी स्पष्टपणे सांगितलं की माझ्याकडून कोणती अपेक्षा ठेवू नये. नंतर एक महिन्यानंतर मी दुसरं लग्न केलं. माझ्या घराच्या एका कोपऱ्यात माझी वहिनी मोलकरीण म्हणून राहायची. माझ्या आवडीने लग्न होऊन फक्त दोन महिने झाले होते, तेच माझी वहिनी अचानक बेशुद्ध पडली. मी तिला दवाखान्यात घेऊन गेलो तेव्हा डॉक्टरांनी ती गरोदर असल्याचे सांगितले. हे ऐकून मला धक्का बसला. हे कसं काय शक्य होतं? कारण माझ्या वहिनीशी माझे दोन प्रकारे नाते होते. माझी वहिनी म्हणजे माझ्या मामाची मुलगी आणि आमच्या कुटुंबातील सर्वात मोठी मुलगी होती. मी लहानपणापासून तिला ताई म्हणत आलो होतो आणि जेव्हा माझ्या भावाचं लग्न तिच्यासोबत झालं तर मी तिचा आदर केला. तिला मी नेहमी वहिनी म्हणत होतो आणि वहिनीसारखाच मान देत होतो. माझ्या भावात आणि वहिनीमध्ये खूप प्रेम होतं. माझा भाऊ वहिनीवर खूप प्रेम करत होता. माझ्या भावाचं वैवाहिक जीवन खूप छान चाललं होतं, पण अचानक त्याच्या आयुष्यात एक वादळ आलं. ते म्हणजे माझी वहिनी वांझ होती. डॉक्टरांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की त्या कधीच आई बनू शकत नाही. या गोष्टीचा आमच्या कुटुंबावर खूप मोठा आघात झाला होता. आमच्या घरात मूल नसल्यामुळे आम्ही असहाय्य झालो आणि आम्हाला बाळाची फार इच्छा होती. या गोष्टीवरून आईने खूप गोंधळ घातला की मला तर माझ्या मुलाचं मूल बघायचं आहे आणि भावाचं दुसरं लग्न करायचं आहे. पण माझ्या भावाने साफ नकार दिला होता की तो कधीही दुसरं लग्न करणार नाही. वहिनी हे सर्व बघून रडत होती, पण कधीच काही म्हणत नव्हती. माझे आई वडील भावाला खूप समजावून सांगत होते, पण माझ्या भावाने एकही गोष्ट मान्य केली नाही. तो म्हणत होता की मी माझ्या बायकोवर खूप प्रेम करतो. समजावून सांगून सगळेजण थकले होते. शेवटी सगळेजण शांत बसले. पण नंतर असं काही झालं की त्यांनी आमचं सगळं आयुष्य हादरून गेलं. माझ्या भावाचा अपघातात मृत्यू झाला. तेव्हा माझी आई माझ्या बहिणीला शिव्या शाप देत असे आणि म्हणायची की तू अपशगुनी आहेस, तुझ्यामुळे माझा मुलगा मेला, माझा मुलगा काही सुख न पाहता निघून गेला. आणि मग तिने वहिनीचा हात धरून तिला घर सोडायला लावले आणि म्हणाले की जर ती घरात राहिली तर ती आमचं सर्व सुख हिरावून घेईल. आईची ही कृती पाहून बाबांना राग आला आणि ते आईला ओरडले की जोपर्यंत तिची इच्छा आहे तोपर्यंत ती इथेच राहील आणि या घरातून कुठेही जाणार नाही. बाबांच्या या विधानावर आई अधिक संतापली आणि तिने ठरवले की जेव्हा माझ्या लहान मुलाचे लग्न होईल तेव्हा मी हिला या घरातून हकलून देईल. त्यावेळी आईला कोणी काही बोलले नाही, पण मला माझ्या वहिनीची खूप दया यायची. मी आईला एकांतात समजवण्याचा प्रयत्न केला तर ती माझ्यावर रागवायची आणि संशय घ्यायची. म्हणून मी आता आईला समजावून सांगणे देखील सोडून दिले होते. ती जे काही करेल तिच्या कृतीला ती स्वतः जबाबदार असेल. तसेही घरातील दुःखाचे वातावरण संपताच मी माझ्या आईला आत्याच्या घरी माझ्यासाठी त्यांच्या मुलीचा हात मागण्यासाठी पाठवणार होतो.
त्याचं झालं असं की मला माझ्या आत्याची मुलगी खूप आवडत होती आणि मला खात्री होती की माझ्या आईला या नात्यावर कोणताच आक्षेप नसेल, कारण ती माझ्या आईची मैत्रीण होती आणि माझी आई तिच्या जवळ खूप बोलत होती. बोलता बोलता आई मला हे म्हणाली हो देखील होती की मला आचल सून म्हणून पसंत आहे आणि आईने हे देखील स्पष्ट सांगितले होते की जोपर्यंत वहिनी या घरात आहे तोपर्यंत या घरात आनंदाची गोष्ट होणार नाही. म्हणून मी देखील गप्प होतो की जेव्हा वहिनीचा पत्ता कट होईल तेव्हा मी आईशी बोलेन. वेळ झपाट्याने निघून गेली. चार महिने उलटून गेले, पण जेव्हा आईचा मूड पूर्णपणे बदलला तेव्हा मला धक्का बसला. जी आई आधी वहिनीला क्षणभरही सहन करत नव्हती ती आता पूर्णपणे शांत झाली होती. वहिनीला घरी राहून चार महिने झाले होते. मला वाटले की कदाचित ती बाबांमुळे गप्प बसली असेल. मला आता उशीर करायचा नव्हता, म्हणून मी आईला माझ्या नात्याबद्दल सांगितले की मला लग्न करायचं आहे, तू आत्याशी बोल. माझं बोलणं ऐकल्यानंतर आई शांत बसली आणि त्यानंतर ती जे काही बोलली ते ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी तुझ्या आत्याबरोबर लग्नाबद्दल बोलणार नाही, कारण मला तुझं लग्न तुझ्या वहिनीसोबत करायचं आहे. आईचे बोलणे ऐकून मला आश्चर्याचा धक्का बसला होता. आई हे कसं काय म्हणू शकत होती? मी आईला म्हणालो की मी हे लग्न करू शकत नाही. आई म्हणाली, तुला तुझ्या वहिनीशी लग्न करावं लागेल. जर आईने माझे ऐकले नाही तर ही गोष्ट मी माझ्या बाबांना सांगितली. त्यांना देखील हे वाक्य ऐकून धक्का बसला. त्यांना देखील विश्वास बसत नव्हता की आईला नेमकं काय झालं आहे. त्यांनी आईला खूप समजावून सांगितले की ही गोष्ट काही योग्य नाही, पण आईला मात्र माझं आणि वहिनीचं लग्न जबरदस्ती लावायचं होतं. नंतर तिने बाबांनाही या गोष्टीसाठी तयार केलं. मला तर माझ्या वहिनीचा खूप तिरस्कार येऊ लागला होता. ती खरोखरच अपशकुनी होती, जिने आमच्या सगळ्यांचा आनंद हिरावून घेतला होता. मी आईला आठवण करून दिली की आता मी तिचा एकुलता एक वारस आणि मुलगा आहे आणि वहिनी ही वांझ आहे. माझे वय लग्न वहिनीबरोबर केले तर ती कधीच आजी होऊ शकत नाही आणि मी बाप होऊ शकत नाही. माझे ऐकताच आई शांत झाली आणि मग मला म्हणाली, तुझी वहिनी एक खास स्त्री आहे. तू म्हणू शकतोस की ती खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. तिचे तुझ्याशी लग्न झाले तर समज की तुझे आयुष्य चांगले होईल. तुमचे संपूर्ण आयुष्य आनंदाने भरले जाईल. आईच्या बोलण्यावर मी स्तब्ध झालो की अचानक आईचे मत कसे बदलले. कालपर्यंत वहिनी अपशकुनी होती, आज ती कशी नशीबवान ठरली? आणि मग माझ्याकडून अनेक नकार देऊनही आई राजी झाली नाही. मग मी वहिनीला सांगितले की मला त्यांच्याशी लग्न करायचं नाही, पण त्या काहीच बोलल्या नाहीत. नाही त्यांनी आईला नकार दिला. मला तर संशय येत होता की जे काही होत आहे ते माझ्या वहिनीमुळेच होत आहे. त्यांनी नक्कीच आईला काहीतरी केलं आहे आणि खूप नकार देऊनही शेवटी माझं लग्न माझ्या भावाच्या बायकोसोबत झालं. पण लग्नानंतर मी स्पष्ट सांगितलं होतं की माझ्याकडून कुठलीही आशा ठेवू नका, मी कधीच त्यांना बायकोचा दर्जा देणार नाही. पण ते सगळे खूप बेफिकीर होते की माझे लग्न झाले तर मी पण त्यांच्या ताब्यात येईल. पण मी माझ्या म्हणण्यावर खरा राहिलो आणि माझ्या वहिनीला पण माझ्या खोलीत आणि माझ्या आयुष्यात येऊ दिलं नाही. खरं तर चुकून सुद्धा तिला माझ्या खोलीत येऊ नकोस म्हणून मी तिला सक्तीने मनाई केली होती.
तिने सुद्धा निर्देश असल्याचा पाळला आणि गप्प बसली आणि काहीच बोलली नाही. उलट ती घरातील एका कोपऱ्यात मोलकरणीसारखी पडून राहायची. काही दिवसांनी मी पुन्हा माझ्या आईशी माझ्या नात्याची चर्चा केली. तेव्हा मी तुझ्या इच्छेनुसार लग्न केलं होतं, आता तू माझ्या मर्जीनुसार दुसरे लग्न कर. माझे बोलणे ऐकून आईला खूप राग आला, पण मी तिला सांगितले की माझे आचलवर प्रेम आहे. आई म्हणाली की ती लग्न झालेल्या पुरुषासोबत कधीच लग्न करणार नाही. मी माझ्या आईला सांगितले की तू तिला पटवून दे, माझ्या दृष्टीने या लग्नाला काही महत्त्व नाही. मी आचलशी लग्न केले नाही तर मी तुझ्या मोठ्या सुनेला घटस्फोट देईन. मला वाटले की आई माझ्या बोलण्याने घाबरली. तिचा चेहरा लाल झाला. तर आईचा घाबरलेला चेहरा पाहून मी आणखीनच सिंह झालो. वहिनीला घटस्फोट देण्याच्या विचाराने माझी आई इतकी का घाबरली हे माझ्या लक्षातही आले नाही. मी विचार केला की असे कोणते कारण आहे ज्याच्यामुळे माझ्या वहिनीची शत्रू असलेली माझी आई अचानक माझ्या वहिनीवर प्रेम करू लागली. त्यामागे एक मोठे रहस्य होते, पण हे रहस्य माझ्या आयुष्यात वादळ आणणार असे असूनही मी याकडे लक्ष दिले नाही. आणि माझी धमकी एवढी होती की आई आत्याशी बोलायला तयार झाली आणि मग ती आत्याशी बोलली तर आत्याला पण पटले आणि माझ्या लग्नाच्या एका महिन्यातच मी दुसरे लग्न करून माझ्या बायकोला घरी आणले. जेव्हा अचानक माझी पहिली बायको, जी पूर्वी माझी वहिनी होती, तिने एक विचित्र प्रथा सुरू केली की ती माझ्या बायकोसाठी दररोज नारळाची वडी बनवून आणायची आणि म्हणायची की ही खा, त्यामुळे तुला लवकर आनंदाची बातमी मिळेल. माझी बायको ती नारळाची वडी खात होती, तर कांचन तिच्या सवतेवर इतका दयाळूपणा का करत असेल या विचाराने नंतर मला जाणवले की माझी बायको जेव्हा जेव्हा नारळाची वडी खाते तेव्हा ती पूर्णपणे विचित्र वागते. त्यामुळे मी खूप अस्वस्थ होतो. माझ्या आवडीचे लग्न होऊन फक्त दोन महिने झाले होते. तेव्हा एके दिवशी माझी पहिली बायको अचानक बेशुद्ध पडली आणि हे पाहून आम्ही सगळे खूप अस्वस्थ झालो. मला पण लाज वाटली की आम्ही तिला घरची सगळी कामे करायला लावली. आम्ही तिला दवाखान्यात घेऊन घेऊन गेलो. तेव्हा डॉक्टरांनी ती गरोदर असल्याचे सांगितले. ते ऐकून मला धक्काच बसला. ती गरोदर असल्याचे ऐकताच आम्हा सर्वांनाच अविश्वास बसला, कारण माझी पहिली बायको वांझ होती आणि आपली सवत गरोदर आहे हे ऐकून माझ्या बायकोचा चेहरा लाल झाला होता. मला देखील या गोष्टीचा फार मोठा धक्का बसला होता. मी तिला कधीच जवळ केले नाही, मग ती गर्भवती कशी झाली? मी घरात खूप गोंधळ घातला. मी सांगितले की मी तर तिला स्पर्शही केला नाही आणि ही आई देखील होऊ शकत नाही, ती तर वांझ आहे. माझे बोलणे ऐकून आईने माझ्या एक कानाखाली दिली आणि म्हणाली की हे तर तुझं मूल आहे आणि आपल्या मुलाला असं कोणी बोलतं का? मी आईकडे बघितलं की ती अशा प्रकारे कसं काय बोलू शकत होती. मी आईला स्पष्टपणे सांगितलं होतं की मी एका चुकीच्या स्त्रीसोबत माझं नाव जोडू शकत नाही, मी तिला घटस्फोट देईन. घटस्फोटाचं नाव ऐकताच माझ्या बायकोने माझ्यासमोर हात जोडले आणि म्हणाली की मला घटस्फोट देऊ नका, मी तसं काहीही केलेलं नाही, हे मूल तुमचंच आहे. ती असं बोलल्याबरोबर मला आणखीनच राग आला आणि मी रागातच घराबाहेर पडलो. नातू येणार म्हणून माझे आई वडील तर खूप आनंदात होते. खरं तर हा त्यांचाही नातू आणि माझाही मुलगा नव्हता. जर मी माझ्या बायकोवर आरोप केले किंवा तिला घटस्फोट दिला.
तर ती माझ्याशी संबंध तोडेल. यावर मी ठरवले की कांचनचे गैरकृत्य लोकांसमोर उघडं करीन, जेणेकरून तिच्या भोळेभाबडेपणाचा पडदा दूर होईल आणि कांचनचा खरा चेहरा सर्वांसमोर येईल. मी गुपचूप तिचा मेडिकल रिपोर्ट घेतला आणि हॉस्पिटलमध्ये गेलो आणि दुसऱ्या डॉक्टरांकडून फाईल चेक करून घेतली. पण जेव्हा डी एन ए टेस्टचा रिपोर्ट आला तेव्हा मात्र माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ते बाळ तर. माझं नाव राजेश आहे आणि मी विजयपूरसारख्या शहरात राहत होतो. मी चांगला शिकलेला होतो आणि माझ्या जीवनात खूप आनंदी होतो. माझा मोठा भाऊ देखील खूप चांगला शिकलेला होता. तो माझ्या मामाच्या मुलीला पसंत करत होता, पण माझ्या आईला मात्र कांचन अजिबात पसंत नव्हती. या लग्नावरून घरात खूप भांडणे केली, पण माझ्या दादाने तिची एकही गोष्ट मान्य केली नाही. आईने त्याला समजावले की वहिनीचे पाय अपशकुनी आहेत, ती जन्मल्यापासूनच काही चांगले घडले नाही. पण भावाला पटलं नाही. मग काळाच्या ओघात आम्हीही भावाकडून पराभव स्वीकारला. आईला वहिनीचं कुठलंही काम आवडत नव्हतं. ती माझ्यासमोर नेहमीच आचलचं नाव घेत होती की आचल एक खूप चांगली मुलगी आहे. मला देखील फार आनंद होत होता, कारण मी देखील आचलवर प्रेम करत होतो. माझा रस्ता सोपा होता. त्यानंतर आईला वहिनी विरोधात अशी एक गोष्ट माहिती झाली. यामुळे सगळेच वहिनीच्या विरोधात गेले आणि दादाच्या पुन्हा एकदा दुसरं लग्न करण्याच्या मागे लागले. माझी वहिनी वांज होती, पण इथे देखील दादा आईच्या विरोधात बोलला आणि त्यांनी दुसरं लग्न करण्यास स्पष्टपणे नकार दिला. पण त्यानंतर दादा जास्त काळ राहिला नाही आणि त्याचा मृत्यू झाला. दादाचा मृत्यू झाला नाही तेच आई एका क्षणासाठी देखील वहिनीला सहन करायला तयार नव्हती. वहिनीच्या मागे पुढे देखील कोणीच नव्हतं. वहिनी नेहमी शांत बसून आपले अश्रू ढाळत असायची. पण नंतर अचानक सगळं बदललं. माझ्या वहिनीबद्दल नेहमी वाईट बोलणारी माझी आई तिची स्तुती करू लागली. तिने माझं लग्न माझ्या वहिनीशी करायचं ठरवलं आणि माझ्या विधवा वहिनीला माझी बायको बनवलं, जी माझ्यापेक्षा आठ वर्षांनी मोठी होती. मी तिचा आदर केला. ती माझ्या भावाची विधवा होती, पण मी तिला माझी बायको म्हणून स्वीकारू शकत नव्हतो, म्हणून मी तिला कधीच माझ्याजवळ येऊ दिलं नाही. आणि मग वहिनीशी लग्न करण्यासाठी एक अट अशीही होती की या लग्नानंतर तिने माझे आचलशी लग्न लावून द्यावे आणि तिनेही तसंच केलं. पण माझी आई वहिनीसाठी एवढं का करत होती हे मला कळत नव्हतं. आईने आत्याला माझ्या आणि आचलच्या लग्नासाठी तयार केलं. सुरुवातीला तर ती आईवर खूप नाराज होती की तिने आचलला सोडून तिच्या अपशकुनी सुनेला माझी बायको बनवलं. पण आईने तिची मजबुरी सांगितली आणि म्हणाली की ते फक्त नावालाच लग्न आहे. त्यानंतर खूप विचार करून त्यांनी लग्नासाठी होकार दिला. आचलने या लग्नाला खूप आक्षेप घेतला होता की ती विवाहित पुरुषाशी लग्न करणार नाही. पण ज्याप्रमाणे मी माझ्या विधवा वहिनीशी लग्न केलं तेव्हा माझे कोणीही ऐकले नाही, त्याप्रमाणेच आचलचेही कोणी ऐकले नाही आणि तिचे लग्न माझ्यासोबत झाले. पण लग्नानंतर कांचन आचलची खूप काळजी घ्यायची आणि आचल देखील कांचनसोबत खूप गष्ट गप्पा गोष्टी करत असायची.
त्यामुळे दोघीही खूप चांगल्या मैत्रिणी झाल्या होत्या. कांचन तिला रोज ओल्या नारळाची वडी बनवून खाऊ घालत होती आणि आचल जेवढ्या गप्पा कांचनसोबत मारत होती तेवढं माझ्याशी कधीच बोलत नव्हती. आणि खास करून जेव्हा ती नारळाची वडी खायची तेव्हा ती माझ्यावर खूप चिडायची आणि माझ्याजवळ देखील येत नव्हती. आणि रोज रात्री मी झोपी गेलो आहे ही खात्री करूनच मग ती रूममध्ये येत होती. तिच्या या वागण्याने मी फार वैतागलो होतो आणि मला विश्वास बसला होता की हे सगळं माझी विधवा वहिनी म्हणजे कांचन करत आहे. मी काहीतरी मोठं पाऊल उचलणार किंवा तिला काही म्हणणार त्या अगोदर ती प्रेग्नंट झाली. मी बऱ्याचदा सांगितले की ते बाळ माझे नाही, परंतु कोणीही माझ्यावर विश्वास ठेवला नाही. पण आता हे खूप झाले होते, त्यामुळे मी डी एन ए टेस्ट केली. पण रिपोर्ट वाचून माझ्या अंगावर काटा उभा राहिला. माझ्या हातात फाईल होती आणि त्याच्यावर जे काही लिहिलं होतं ते मी तीनदा तीनदा वाचत होतो. माझा विश्वासच बसत नव्हता की हे सत्य आहे. आता मात्र माझं डोकं फिरलं होतं. कांचनने हे सर्व कसं काय केलं होतं? मी रागाने उठलो आणि घरी जाऊ लागलो. मी ठरवलं होतं की आता मी हे सर्व सहन करणार नाही. मी कांचनचा चेहरा सगळ्यांसमोर आणणार आणि तिला सर्व हकीकत विचारणार. मी घरी गेलो तेव्हा दार उघडं होतं. मी सरळ कांचनच्या रूममध्ये गेलो, पण आतमध्ये रडण्याचा आवाज ऐकून मी जागीच थांबलो. मी तर श्वास घ्यायला देखील विसरलो होतो. आतमध्ये जे काही बोलणं चालू होतं ते मी ऐकलं होतं, त्यामुळे मी आतून पूर्णपणे तुटून गेलो होतो. माझ्यासोबत एवढा मोठा धोका करण्यात आला होता. माझ्या भावना हिरावून घेतल्या होत्या. मी रडत होतो जेव्हा आचल माझ्याजवळ आली आणि म्हणाली की मला तुमच्यापासून घटस्फोट हवा आहे. मी एक नजर आचलवर टाकली, तेवढ्यात माझी आई देखील रूममध्ये आली आणि म्हणाली की आचल बाळा, तू हे काय म्हणत आहेस? मी माझ्या त्या बायकोकडे बघितलं जिच्यावर मी मनापासून प्रेम करत होतो. तिने माझ्यासोबत जे काही केलं होतं ते मी कधीच विसरू शकत नव्हतो. जेव्हा आचल म्हणाली की तुम्ही कांचनसोबत संबंध ठेवले आहेत, ती तुमच्या मुलाची आई होणार आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत राहू शकत नाही, मला घटस्फोट हवा आहे. तेव्हा मी मागचा पुढचा काहीच विचार न करता तिला घटस्फोट दिला. कांचन आणि आई माझ्याकडे आश्चर्याने बघू लागल्या, कारण त्यांना अजिबात अंदाजा नव्हता की मी तिला घटस्फोट देईन. कारण आता मला आचलची किळस येऊ लागली होती आणि मी एक मिनिट देखील तिच्यासोबत राहू शकत नव्हतो. आचल रडतच आपल्या रूममधून सामान घेऊ लागली. तेव्हा आईने माझ्या एक जोरदार कानाखाली दिली आणि म्हणाली, मी माझ्या नंदेला काय उत्तर देणार आहे? ही माझं जगणं मुश्किल करेल. आईच्या बोलण्यावर मी रडतच म्हणालो, मला विश्वास आहे की या सर्व गोष्टीमध्ये तुझा देखील हात आहे. मला तर वाटतं की मी कांचनला देखील घटस्फोट द्यावा आणि तुला देखून देखील सोडून जावं. तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्यासोबत खूप मोठा खेळ खेळला आहे. माझे बोलणे ऐकून आई एकदम गप्प बसली होती आणि आचल देखील आपलं सामान सोडून भीतीने माझ्याकडे बघत होती. आई घाबरतच मला म्हणाली, मी काय केलं आहे? मी आईला म्हणालो, मला सगळं खरं खरं सांग की हे सगळं काय केलंस, कारण मला तुमच्या सगळ्या गोष्टी माहीत झाल्या आहेत. सगळ्या हकीकतवरून पडदा बाजूला झाला आहे. माझं बोलणं ऐकून आई रडू लागली आणि सर्व हकीकत सांगू लागली.
माझ्या भावाचं आणि कांचनचं लग्न हे देखील त्यांच्या पसंतीचंच होतं, पण आई कांचनला अजिबात पसंत करत नव्हती. म्हणून माझ्या भावाने या गोष्टीचा फायदा उचलला आणि सर्व संपत्ती वहिनीच्या नावावर केली. वांज माझी वहिनी नाही तर माझा भाऊ होता आणि ही गोष्ट माझ्या भावाला माहीत होती. म्हणूनच माझ्या भावाने वहिनीला धमकी दिली होती की तिने जर ही गोष्ट कोणाला सांगितली तर तो तिला घटस्फोट देईल. दुसरीकडे वहिनी वांज आणि आईच्या अपशकुनी टोमणे खाऊन पूर्णपणे खचून गेली होती आणि त्यात अजून एक संकट त्यांच्यावर कोसळलं की माझ्या भावाचा मृत्यू झाला. आईने आईने याला देखील तिलाच गुन्हेगार मानले. एक रात्री आई पाणी प्यायला उठली तेव्हा तिला वहिनीच्या खोलीतून आवाज ऐकू आला. ती खोलीच्या दिशेने गेली आणि आतमध्ये वहिनीला रडताना पाहून आणि संपूर्ण हकीकत ऐकून आईला वाटले तिला तिचे वागणे आठवत होते. ती अचानक देवाच्या कहरामुळे घाबरली आणि तिने आपल्या कृत्याबद्दल वहिनीची माफी मागितली आणि खूप रडली. मग आईने माझं लग्न माझ्या विधवा वहिनीसोबत लावण्याचे ठरवले आणि तिने तसं केलं. मी दुसऱ्या लग्नाचा हट्ट केल्यानंतर ती माझ्या आत्याशी बोलली तर आत्याने देखील स्पष्ट नकार दिला. पण आईने त्यांना या लग्नासाठी तयार केलं. पण लग्न ठरल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आचल आईजवळ आली आणि आईला म्हणाली की मी दुसरं कोणावर तरी प्रेम करते आणि त्याच्याशिवाय मी राहू शकत नाही. आचलचं बोलणं ऐकून आई फार काळजीत पडली होती. मग तिने आचलला समजावून सांगितलं की आत्ता तू लग्न कर, काही काळांतराने परिस्थिती बरी झाल्यानंतर तू घटस्फोट घे. घटस्फोट घेतल्यानंतर तुझी आई तुझं लग्न तुझ्या आवडीच्या मुलाबरोबर लावून देईल, नाहीतर ती त्या गरीब मुलाशी कधीच तुझं लग्न करू देणार नाही. हे सत्य होतं की आचलला जो मुलगा पसंत होता तो खूप गरीब होता आणि आत्याने कधीच आचलचं लग्न त्याच्याबरोबर लावून दिले नसते. म्हणूनच आचलने आईचा सल्ला मान्य केला. तर आईने विचार केला की एकदा तिचं लग्न झालं की आचल त्या मुलाला विसरेल आणि काही दिवसांनी ती हे नाते स्वीकारेल. आचलनेही माझ्याकडून या नात्याबाबत काही वेळ मागितला जो मी तिला दिला, पण ती मला टाळत राहिली आणि रात्रीच्या अंधारात माझ्या रूममध्ये यायची. पण ती अंधारात येणारी आचल नाही तर कांचन होती आणि हा सर्व प्लॅन माझ्याच आईचा होता, कारण आचल माझ्यासोबत राहायला तयार नव्हती आणि तिला कांचनसोबत माझे संबंध या बाळाद्वारे मजबूत करायचे होते. आणि सकाळ होताच आचल आपल्या रूममध्ये आणि कांचन आपल्या रूममध्ये जात होती. अशा रीतीने आचलला माझ्याकडे येणे किंवा हे नातं स्वीकारणं सोयीस्कर वाटलं नाही, कारण माझ्याशी लग्न होऊन नाही ती स्वतःला दुसऱ्याची अमानत मानत होती. डी एन ए रिपोर्टनंतर हे बाळ माझे असल्याचे बघून मी दगडासारखा उभा होतो. पण मी जेव्हा घरी परत आलो तेव्हा आई आणि कांचन आचलला समजवत होत्या की तिने घटस्फोट घेऊन आपलं आयुष्य खराब करू नये. तरीही आचल अनोळखी माणसावर तिचं प्रेम व्यक्त करत होती, जे माझ्या सन्मानाला ठेच पोहोचवणारं होतं. म्हणून मी तिला घटस्फोट दिला होता. मी सगळ्यांवर नाराज होतो. माझी आई देखील काळजीत होती. आचल मला सोडून गेली होती आणि तिने तिच्या आवडीच्या मुलासोबत लग्न देखील केलं होतं.
नऊ महिन्यानंतर माझ्या घरात एका मुलाने जन्म घेतला आणि त्याला बघून माझे हृदय गहिवरून आले. त्यानंतर मी कांचनचा देखील स्वीकार केला. काही वर्ष झाली आहेत, माझ्या घरी अजून एक मुलाने जन्म घेतला आणि आता मी कांचनवर खूप प्रेम करतो, कारण ती खूप चांगली आणि प्रेमळ बायको आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टीतून एवढंच सांगायचं आहे की बळजबरीने कुणालाही तुमच्या आयुष्यात सामील करू नका आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणाचाही समावेश करायला भाग पाडले जात असेल तर त्या व्यक्तीला समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण प्रत्येक जण आपल्या वाईटावरच चितलेली नसतात.